नमस्कार. सत्या मीराचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. त्यावेळेला विक्रांतला रियाचा खूप राग आलेला असतो. विक्रांत रियाला म्हणतो, तुझी हिंमतच कशी झाली ग, माझ्या विरोधात तू प्लॅन रचलेस, खरंच मला तुझी लाज वाटते, तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. रिया, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच रिया म्हणते, बस डॅड, खरं सांगायचं तर तू एक नंबरचा खोटारडा आहेस, तुझ्याकडून खरं तर मला ही अपेक्षा नव्हती. डॅड, तू जे काही वागलायस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर मी तुला सोडणारच नाही. तुझ्या सगळ्या कारस्थानांचं उत्तर तुला नक्कीच देईन. तेव्हा मात्र चांगलाच धक्का विक्रांतला बसलेला असतो आणि विक्रांत बोलतो, रिया अगं तू माझी मुलगी आहेस ना, हे सर्व जे काही मी करतो ते तुझ्यासाठी करतोय आणि तुला मात्र त्याची जाणीवच नाही. तेव्हा लगेच रिया म्हणते, डॅड हे सर्व करायची गरजच नाही, कारण मुळात मला तुझं हे वागणंच आवडलेलं नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला मी तुझं वागणं सहन करत आले, पण आता मात्र नाही हा, आता मात्र हे थांबलंच पाहिजे. हे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत मी शांत बसणार. लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव रिया, तू वागतेस ना ते चुकीचं वागतेस. रिया तुला कळत नाही तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच रिया म्हणते, डॅड मला तुला डॅड म्हणायची सुद्धा लाज वाटते. आज मात्र तुला तुझ्या कर्माची शिक्षा मिळणार. तू का त्यांना त्रास देतोस? त्यांनी काय वाईट केलंय तुझं? अरे फक्त फक्त तुझ्या मुलीला पळवलं म्हणून की तुला त्यांच्या वडिलांचा राग येतो म्हणून? पण खरं सांगू का, बाबा खरंच खूप चांगले आहेत. खरं सांगायचं तर तू खूपच चुकीचं वागतोयस. मला तुझा अभिमान होता डॅड, पण आता मात्र खरंच लाज वाटायला लागले. तेव्हा मात्र विक्रांतला खूप राग आलेला असतो आणि विक्रांत मोठ्याने बोलतो, रिया तू जे काही बोलतेस ना ते नीट विचार कर, कारण मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. या गोष्टीसाठी मी तुला कधीच सोडणार नाही. खरं सांगायचं तर आता संपलं सर्व. तेव्हा मात्र विक्रांत खूपच चिडलेला असतो. विक्रांतला खूप राग आलेला असतो. शेवटी सत्या, मीरा, रिया सगळेजण घरी येतात. त्यावेळेला समोर असलेल्या निरूपाला बघून सत्याच्या तळपायाच्या मस्तकात जाते आणि सत्या मोठ्याने बोलतो, निरूपा मला लाज वाटते, लाज. खरं तर तुला मुलगा म्हणायला मला लाज वाटते ना, पण खरं सांगू का, तुला तर मी आई अशी हाक मारतच नाही निरूपा, कारण तू माझ्या आता मनातच नाहीयेस. तुला मी कधी माझ्या मनात स्थान देईल अशी आता मी कल्पना सुद्धा करू शकत नाही निरूपा. तेव्हा मात्र निरूपाला चांगलाच धक्का बसलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, सगळं संपलंय मला कळतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेवे सत्यजित, तुझ्या आयुष्याची वाट लावायला ही निरूपा काही करेल.
तेव्हा लगेच मीरा बोलते, बस झाला सासूबाई, बस झालं. आजपर्यंत मी सगळ्या गोष्टी तुमच्या पाठीशी घातल्या, पण आता नाही. आता जर का माझ्या नवऱ्याला त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा तुमची काय अवस्था करेल याचा विचार तुम्ही करू शकत नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय करशील ग, काय करशील, तुझी हिंमत तरी आहे का माझ्या वाटेला जायची? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, माझी काय हिंमत आहे ना ती मी तुला दाखवेनच. त्यावेळेला मीरा बोलते, तुम्ही दाखवाल हो, पण माझ्यासमोर तुमची काहीच टिकणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा माझ्यासमोर टिकण्याचा तरी सुद्धा मी तुम्हाला पुरून उरेन, कारण मी माझ्या नवऱ्यासाठी काहीही करू शकते तुम्हाला माहिती आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा
लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, तू माझ्याशी पंगा घेतेस, मी शांत बसणार नाही मीरा, मी तुला तुझी लायकी दाखवेनच. तेव्हा लगेच मीरा बोलते, माझी लायकी दाखवायची काही एक गरज नाही बाईसाहेब, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या मुलाशी धड वागा, कारण तुमच्यासाठी हेच योग्य आहे आणि तुम्ही जर का असंच वागणार असाल तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलाय. तेवढ्यात लगेच आजी बोलते, निरूपा जास्त शहाणपणा करू नकोस, तुझा शहाणपणा तुझ्याजवळ ठेव निरूपा, अति आगाऊपणा करायला लागलेस असं नाही का वाटत? तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला सासूबाई, तुम्ही येता जाता मला अपमानित करू नका, मी तुमचं ऐकते म्हणून तुम्ही काही बोलाल काय? सासूबाई एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला तुमचं हे वागणं अजिबात पटलेलं नाही आणि कधीच पटणार नाही. आता काही झालं तरी सुद्धा मला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला यशस्वी पार पाडाव्या लागणार आहेत आणि त्यासाठी मी काही लगेच आजी बोलते, निरूपा जास्त शहाणपणा करू नकोस हा, नाहीतर तुझा बोजा बिस्तर आवरेन आणि तुला कायमचं घराबाहेर काढेन.
तेव्हा
निरूपा माझ्या नादी लागू नकोस आणि माझ्या नात सुनेला त्रास देऊ नकोस. अगं सत्या तुझा पोटचा मुलगा आहे तरी सुद्धा तू त्याच्याशी असं वागतेस. निरूपा आता तर तू माझ्या मनातूनच उतरलीस. खरं सांगायचं तर निरूपा एक गोष्ट लक्षात ठेवायची, सत्यासारखा मुलगा तुझ्या नशिबात आहे याचं तुला कौतुक पाहिजे होतं, पण नाही, तू मात्र कधीच सुधारणार नाहीस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, संपलंय सर्व, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली की तुम्ही माझा विचार करत नाही.
तेव्हा
लगेच निरूपा असं बोलताच आजी बोलते, निरूपा स्वतःच्या तोंडाला लगाम दे, निरूपा तुझं हे वागणं योग्य नाही. तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, आता बस हा, आता मला कोणाशी काहीच बोलायचं नाहीये. तुम्ही सगळ्यांनी मला पूर्णपणे त्रास द्यायचं ठरवलेलंच आहे तर कशाला बोलायचं तुमच्याशी, आणि तसंही तुम्ही सर्वांनी जरा गप्पच बसा. आता सगळं काही संपल्यात जमा असलं तरी सुद्धा मी शांत नाही बसणार.
तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, का असं वागताय तुम्ही? प्लीज माझ्या बाजूने सुद्धा विचार करा. तेव्हा लगेच आजी बोलते, तुझ्या बाजूनी कसला विचार करायचा तूच सांग. तुला खरंच वाटतं तुझ्या बाजूने विचार करण्यासारखी तू आहेस? अगं जरा तरी विचार कर ना, तू कशी वागतेस ती. मला तर तुझं वागणंच कळत नाहीये. खरं सांगायचं तर तुझ्याशी कसं वागावं तेच समजत नाही. प्लीज स्वतःला सावर. तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, जाऊ देत, माझंच चुकलं की मी तुमच्या पाठीशी लागते. मी उगाचच तुमचा नाद धरतीये, सोडून द्या, विषय सोडा, मला या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूप चिडते आणि मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, पण एक गोष्ट मात्र नक्की, एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा सत्या बोलते, चल निरूपा जास्त शानपणा करू नको, चल चल. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. निरूपा मोठ्याने बोलते, आता तर मी कोणालाच माफ करणार नाही, एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवेनच आणि त्याच वेळेला मी शांत बसेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला आता तरी आजीने धडा शिकवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.